नमस्कार. कधी विचार केलाय, आपण ज्या जमिनीवर उभे आहोत तिच्या पोटात नक्की काय दडले? चला, आज आपण थेट आपल्या ग्रहाच्या केंद्रापर्यंतचा एक भन्नाट प्रवास करणार आहोत. उलगडूया पृथ्वीच्या आत दडलेली रहस्य. हा प्रश्न काही आजचा नाहीये. कित्येक वर्षांपासून किंबहुना शतकांपासून माणसाला हे कुतूहल आहे की आपल्या पायाखाली आहे तरी काय? फक्त दगडमाती की अजून काहीतरी गूढ?
एक अ, कल्पना करून बघा, आपण जमिनीखाली खणायला सुरुवात केली तर काय होईल? गंमत म्हणजे आपण जसजसं खाली जाऊ, म्हणजे साधारण प्रत्येक बत्तीस मीटरवर तापमान तब्बल एक डिग्री सेल्सिअसनी वाढतं.
आणि याच कारणामुळे पृथ्वीच्या केंद्राकडे जाणं, निदान प्रत्यक्ष प्रवास करणं हे अक्षरशः अशक्य आहे. विचार करा, इतकं प्रचंड तापमान आणि दाब, आपण फार खोल जाऊच शकत नाही. मग प्रश्न उरतो की आत काय आहे हे आपल्याला कळतं तरी कसं?
आणि इथेच या प्रवासातली खरी गंमत सुरू होते, कारण आपले ज्ञान खूप मर्यादित आहे आणि पृथ्वीचं अंतरंग आजही एका मोठ्या रहस्यासारखंच आहे. हो, हे अगदी खरं आहे. विश्वास बसणार नाही, पण आपण प्रत्यक्षपणे फक्त दहा ते बारा किलोमीटर खोलीपर्यंतच पोहोचू शकलो आहोत. आता पृथ्वीच्या एकूण आकाराचा विचार केला तर हे अंतर म्हणजे काहीच नाही, नाही का?
मग जर आपण स्वतः तिथे जाऊ शकत नाही, तर शास्त्रज्ञ पृथ्वीच्या आतलं जग पाहतात तरी कसं? वेल, त्यासाठी काही अप्रत्यक्ष पण खूप इंटरेस्टिंग पद्धती आहेत.
पृथ्वीच्या पोटात काय शिजतंय हे समजून घेण्यासाठी सायंटिस्ट्स भूकंप लहरी, ज्वालामुखींचा उद्रेक आणि गरम पाण्याचे फवारे यांसारख्या गोष्टींचा अभ्यास करतात. यातल्या सगळ्यात महत्त्वाचे आहेत भूकंप लहरी, कारण या लहरी पृथ्वीच्या आरपार प्रवास करतात आणि आपल्याला आतल्या रचनेचा, म्हणजे एक प्रकारे आतला एक्स रे काढून देतात.
आणि याच अभ्यासातून शास्त्रज्ञांनी आपल्या ग्रहाची एक प्रकारे विभागणी केली आहे. पृथ्वीचे तीन मुख्य थर आहेत. सगळ्यात वरचं शिलावरण, मधलं मध्यावरण आणि एकदम केंद्रातला गाभा. चला मग आपल्या प्रवासाला सुरुवात करूया आणि एक एक करून या थरांमध्ये उतरूया.
आपला प्रवास सुरू होतोय शिलावरणापासून. हा तोच थर आहे ज्यावर आपण जगतो, घरं बांधतो. खरं तर आपलं संपूर्ण अस्तित्व याच थरावर आहे.
इंटरेस्टिंग गोष्ट म्हणजे या शिलावरणाचे सुद्धा दोन प्रकार आहेत. जो जमिनीचा भाग आहे, म्हणजे महाद्वीप किंवा भूखंड, तो बनलाय सियालपासून. सियाल म्हणजे काय? सिलिका आणि ॲल्युमिनियम.
आणि समुद्राच्या खाली जी जमीन आहे ती बनलीय सीमापासून, म्हणजेच सिलिका आणि मॅग्नेशियम. नावं लक्षात ठेवायला सोपी आहेत, नाही का? आता शिलावरण जिथे संपतं आणि पुढचा थर सुरू होतो त्या जागेला एक खास नाव आहे, मोहोविलगता. ही आपल्या प्रवासातली पहिली मोठी बॉर्डर आहे असं समजूया. इथे खडकांची रचना, त्यांचं केमिकल कंपोजिशन पूर्णपणे बदलतं.
चला, आपण मोहविलगता पार केली आहे आणि आता आपण पोचलो आहोत मध्यावरणात. हा पृथ्वीचा मधला आणि सगळ्यात जाड थर आहे.
मध्यावरण जवळपास एकोणतीसशे किलोमीटर खोल आहे आणि इथले खडक ते पूर्ण घनरूप नाहीयेत, ते अर्धद्रवरूप म्हणजे सेमी लिक्विड अवस्थेत आहेत. याच चिकट तप्त पदार्थाला आपण मॅग्मा म्हणतो. बरोबर, हाच तो मॅग्मा जो ज्वालामुखीमधनं बाहेर येतो. पण गंमत म्हणजे संपूर्ण मध्यावरण एकसारखं नाहीये, याचेही दोन भाग आहेत. वरचा भाग जो आहे तो थोडासा वितळलेला आहे, पण जसं आपण अजून खाली जाऊ तिथला खालचा भाग मात्र प्रचंड दाबामुळे पुन्हा घनरूप म्हणजे सॉलिड बनलेला आहे. आणि आता आपण आपल्या प्रवासातील दुसऱ्या मोठ्या बॉर्डरवर आलो आहोत, जिचं नाव आहे गुटेनबर्ग विलगता. ही सीमारेषा मध्यावरणाला पृथ्वीच्या गाभ्यापासून वेगळं करते. थोडक्यात काय, तर आपण आता पृथ्वीच्या एकदम केंद्रस्थानी पोचणार आहोत.
आणि फायनली आपण पोहोचलो आहोत आपल्या प्रवासाच्या शेवटच्या टप्प्यात, पृथ्वीचा गाभा, आपल्या ग्रहाचं हृदय.
गाभ्यामध्ये तुमचं स्वागत आहे. याला निफे असंही म्हणतात. का? कारण हा थर प्रामुख्याने दोन धातूंनी बनला आहे, निकेल म्हणजेच नी आणि फेरस म्हणजेच लोह मधला फे, म्हणून निफे.
इथे एक खूपच आश्चर्यकारक गोष्ट आहे. गाभ्याचा बाहेरचा भाग म्हणजे बाह्य गाभा हा पूर्णपणे वितळलेला म्हणजे लिक्विड आहे. पण जसं जसं आपण केंद्राकडे जातो म्हणजे अंतर्गाभ्यात, तो पुन्हा सॉलिड म्हणजे घनरूप आहे. याचं कारण आहे प्रचंड अकल्पनीय दाब. त्या दाबामुळे तिथले अणू इतके जवळ येतात की ते पुन्हा घट्ट गोळ्यासारखे बनतात. म्हणजे पृथ्वीचं केंद्र म्हणजे वितळलेल्या धातूच्या समुद्रात तरंगणारा एक घनरूप धातूचा गोळा.
वा, काय प्रवास होता हा! चला, आता या खोलवरच्या जगातून परत आपल्या पृष्ठभागावर येऊया आणि बघूया की या तुलनेत मानवाने प्रत्यक्ष किती मजल मारलीय. हे आकडे बघा. माणसाने खोदलेलं सगळ्यात खोल भोक, रशियातलं कोला बोरहोल, ते आहे फक्त बारा पॉईंट दोन किलोमीटर खोल. दक्षिण आफ्रिकेतली सोन्याची खाण जवळपास तीन पॉईंट नऊ किलोमीटर खोल आहे आणि आपल्या भारतातली के जी एफ खाणसुद्धा तीन पॉईंट दोन किलोमीटर खोल आहे. हे झाले आपले प्रयत्न. आणि आता हा आकडा बघा, सहा हजार तीनशे एकाहत्तर किलोमीटर. ही आहे आपल्या पृथ्वीची त्रिज्या, म्हणजे केंद्रापर्यंतचं अंतर. आता आपल्या बारा किलोमीटरच्या प्रयत्नांची तुलना या प्रचंड अंतराशी करून बघा. आपल्या लक्षात येईल की आपण किती वरवर आहोत आणि पृथ्वी आतून किती विशाल आहे.
याचा अर्थ एकच आहे.
आपण पृष्ठभागावर कितीही प्रगती केली असली तरी आपल्या पायाखालचं जग अजूनही एका मोठ्या रहस्याच्या पडद्याआड आहे. कोण जाणे ही जमीन आपल्या पोटात अजून कोणकोणती गुपित आणि आश्चर्य लपून बसली असेल. विचार करायला लावणारी गोष्ट आहे, नाही का?